व्यक्ती जुमानत नाहीये म्हणा किंवा तुमचं म्हणणं आहे की त्या सगळ्या प्रकरणामध्ये त्यांनाच काहीतरी करायचं होतं, पण याच्यामुळं सत्तेवरची पकड थोडीशी ढिली झाली हे चित्र मात्र गेलं.
सत्तेवरची पकड त्यांची केव्हाच ढिली झालेली आहे आणि लोकसभा निर्णयाने ते दाखवले की त्यांची सत्तेवरची पकड गेलेली आहे.
हम्म.
म्हणून तू पाहशील ते कोणत्याही त्यांच्याच पक्षातल्या लोकांना एकत्र येऊन देत नाहीत. जसं तू आत्ता म्हणाला यशवंत सिन्हापासून सगळेजण ते एकत्र येतात असा संशय आल्याबरोबर त्यांनी त्यांना दूर केले.
हम्म. हो हो.
आत्ता जेव्हा त्यांच्या लक्षात आलं की आर एस एस आपल्यावरतीच उठ उलटलेली आहे आणि आर एस एसला मानणारे जे लोक असतील ते एकत्र येतील, जसं आडवाणींच्या वेळी झालं ते, आणि मग आपल्याला अडचण होईल, त्याच्या आतमध्येच एक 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 निकाल लावायचे.
हम्म. या निमित्त हां. हम्म, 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 हम्म.
हे ज्याला प्रिएम्प्टिव्ह स्ट्राईक म्हणतात, हे सर्जिकल स्ट्राईक आहे. मोदींनी जे काही सर्जिकल स्ट्राईक केलेत ना ते स्वतःच्याच पक्षात केलेले आहेत आणि ते स्वतःच्या पक्षात करून त्यांनी त्यांचं असुरक्षितता मनातली घालवलेली आहे आणि ते पंतप्रधान पदावर टिकून आहेत.
ओके.
मागे मी त्यांना एकदा तोतया पंतप्रधान म्हटलं म्हणून चिकार गदारोळ झाला. आता तर ते कन्फर्म झालं आहे की ते तोतया पंतप्रधान आहेत.
तो त्या पंतप्रधान. हम्म.